नाही, पण होणार तुम्ही पहा. व्यापारी तुम्हीच राहाल आणि देणार आम्हीच राहू.
अहो, 100 नाही, 1000 बोला, 1000.
थाउजंड.
तुम्ही 100 बोलताय.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी करण निखाडे आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख 23 जुलै 2025, वार बुधवार, सायंकाळचे वाजले जवळपास 4:30. आपण आहोत पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये दररोजच्या प्रमाणे टोमॅटोचे लाईव्ह लिलाव बघण्यासाठी. दररोजच्या तुलनेत आवकेचा विचार करता मित्रांनो, बऱ्यापैकी टोमॅटोचे कॅरेटची आवक यायला सुरुवात आहे. बघू आजचे काय बाजारभाव निघतात. कालचे बाजारभाव बऱ्यापैकी चालू होते 600, 650 ते 700 रुपयेपर्यंत. आजचे काय बाजारभाव निघतात तुम्हाला लाईव्ह बघायला मिळणार आहे मित्रांनो. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आपले शेतकरी बांधवांना शेअर करा. क्वालिटीनुसार तुम्हाला सगळे बाजारभाव, मीडियम क्वालिटी, हायेस्ट क्वालिटी सगळे बाजारभाव नवीन मालाचे बघायला मिळणार आहे. तर चला जाणून घेऊ आजचे 20 किलोसाठीचे बाजारभाव काय चालले. किती मागितलं?
700 रुपये
कुठला माल आहे आपला?
पुरीचा.
शेलूपुरी. व्हरायटी कोणती?
अरे मानचे.
ठीक, 700 रुपयेपर्यंत मागितलं का? आपली अपेक्षा आहे आजची?
आमची अपेक्षा आहे ना 750.
750 पर्यंतची अपेक्षा. माल कसं काय हो झाडाला, म्हणजे ॲव्हरेज निघतंय का?
माल कमीच आहे. नाही नाही, कमीच आहे माल.
माल कमी. कधीच्या लागवडी होत्या?
ह्या 11 मे, 15 मे.
ठीक आहे, उन्हाळ्यातले जवळपास.
हा, उन्हाळ्यात.
चालेल चालेल, धन्यवाद.
सुरुवाताचे.
काय वाटतं बाजारभाव बरे आहे का? याच्यापेक्षा वाढायला पाहिजे,
राहिले पाहिजे ना, राहिले पाहिजे, असे राहिले पाहिजे, पण जरा वाढले पाहिजे.
टिकून राहिले पाहिजे बाजारभाव.
हा, वाढले पाहिजे.
हा ना, ठीक, चालेल चालेल, धन्यवाद. नंतर काय लागवडी का बरं दादा?
आहे ना, आहे ना, आहे थोडं आहे.
परतच्या लागवडी नंतरच्या. ठीक. कुठले टमाटे?
चांदवड.
चांदवडचे आहे का? काय भाव मागितलं आज?
750.
मागितलं, दिला नाही का माझं?
नाही दिलं.
का बरं?
अपेक्षा आहे.
800. ठीक, 750 रुपयेपर्यंत मागेले. अरे म्हणायचे ना. ठीक आहे, चालेल चला.
मला मीडियम आहे, मीडियमचा भाव बोला दादा.
मीडियम आहे, मीडियमचा भाव सांगा. 750 लावायला काय नाही, लिहून देतो चिठ्ठी.
हा. मोठे माल सुद्धा नाही घेते भाव.
जा, 750चे देतो लिहून, जा
नाही, माझा काही नाही, माझा दररोज राहायचा.
मग आंबादास भाऊ आहे ना.
750चे लिहायला काय नाही, लिहून देता येईल.
भाऊ बोला, आजचे काय रेट आहे?
तिकडून परत यायचं आणि जायचं ते.
700 750 रुपये रेट आहे, चांगले माल.
चांगले माल.
आपला भाव काय?
हा, आपण घेऊ 700 725.
आपला आपला घ्या मग लोकांचा का
लोकांना लोकांचं काय आपण घेतोय ना.
मग
बोला ना. 725. सव्वा सव्वा.
कुठला माल दादा आपला? दीक्षित आहे. व्हरायटी अरे म्हणायचं ना.
अरे म्हणा, अरे म्हणा.
हो, 550 रुपये लावू. मीडियम आहे, खाली करायचा भाव आहे, पलटी हा, पलटी करायचा भाव.
मीडियम माल आहे तो हे.
ये पाहून इकडे ऐका
माल मिडियम आहे पण माल साफ नाही.
माल साफ आहे पण मीडियम आहे मग.
ना, साफ आहे. इकडे ऐका ना, हे पाहून घ्यायचं याच्यात.
मीडियम माल आहे, काय झालं? मोठा माल असला तर ठीक आहे, तुम्ही मार्केट घ्या ना मग.
हा घ्यायचा, हा माल घ्यायचा आहे त्याच्यात 550 रुपये.
हा. मग.
नाही, ते तर आम्हाला दिसतं, आम्ही हेच बघणार आहे पहिले. जा पलटी मारा. मीडियमच्या हिशोबाने, नाही ते एक्सपोर्टचे भाव आहे.
700 ला.
लावा ना 800.
700.
800. माल एकच वक्कल आहे आणि सुरूचा माल आहे, टिपका नाही त्याच्यात.
हा, 800चं मार्केट नाहीये, 800चं हा कोणाचं मार्केट घेते मी तरी घेतो.
अरे मान दादा, कुठला माल आहे? वडाळी भोई. अरे मान.
721 रुपये लागत, जाऊन खाली करून द्या. जा. एक रुपया कमी नाही, काही जास्त नाही. मला असं असं वाटतं जा या.
721.
काही नाही हो, हा भाव काय आहे? 15 दिवस पाऊस चालेल आहे.
आता का बरोबर आहे, पावसामुळं
हा, म्हणजे एक एक दिवसाचा पावसाचे
हा,
त्याच्यातून एवढा माल टिकून आणला म्हणजे काय
2-2 हजाराच्या टिपाच्या पावडरी मारेल शेतकऱ्याने, काय उरणार आहे खाली?
हा भाव आहे तर ॲव्हरेज कसं काय निघू राहील त्याच्यामध्ये?
5,000 रुपये बिघेची मजुरी, कांदा आहे, काय ॲव्हरेज निघणार आहे? 50 दिवस पाऊस चालेल आहे, त्या भावाने काय होणार आहे?
ॲव्हरेज नाही निघणार.
काहीच नाही होणार.
भाव जरी दिसतो पण तो काय उपयोग म्हणजे.
खर्च तेवढे होऊन गेले ना पावसात.
बरोबर.
मजुरी काय झाली आहे? एका बांधण्याचे 5-6 हजार रुपये द्यावं लागते बिघेची. सुतळी 130 रुपये किलो आहे.
खत औषध
खत औषध काही शिल्लक नाही राहणार.
बरोबर.
हे फक्त वाटत 700 रुपये विकू राहिले, पण आमच्या घरी काय खर्च आहे शेतकऱ्यालाच माहिती.
बरोबर, परिस्थिती अवघड आहे. हो, द्यावं
देऊ का 21?
नाही.
लावून द्या, चांगला रेट द्या लावून.
मग काय होईल, काय होईल ते सांगा ना लगेच.
माल पहा तुम्ही, लावा ना 800.
800 शपथ घेऊन आले असं मग ते मार्केट नाही दादा, काही सांगून मजा नाही काही गोष्ट. 731 रुपये लागेल, द्यायचं असेल तर सांगा फायनल. मार्केट बघून घ्या मग जा.
चालेल.
का
काय भाव खाली गेली बाकी?
काय बदला का गाडी?
नाही नाही, चांगले माल. 751 खाली झाली. कुठले आपण? आपलं व्हरायटी कोणती होती? ठीक. 731 खाली झाली. ठीक आहे. आणि चांगलाच होता का सगळा? व्हरायटी कोणती आपली? अरे मान 731 रुपयांनी. ठीक आहे. आणि गोल्टीचा आता काय चालू रेट?
गोल्टी 231 21.
मागितली 231 पर्यंत. ठीक.
नाही का? काय जाईल? हा पण बोल ना, काय लावू? एक शब्द बोल ना. कोण आहे? काय लावू रे दादा? काय लावू?
800 रुपये पक्के घ्यायचे का? 800 ना? 800 घ्यायचे.
800 800.
900 कालच्या न्यूजला 900 होणार होते म्हणून म्हणलं आज 800 पक्के घ्या.
काका कुठला माल आहे आपला? माल कुठला आहे?
1000 बोला ना.
गाव कोणतं आपलं?
100 करून मग परत रडतील.
कुंडाणी.
1000 रुपयाची मग अपेक्षा राहतेच ना, कोणाला अपेक्षा ते 100 ची करू राहिले ना पण. हा 100 ची आता नका करू, आजच्या दिवशी नका करू, उद्या करा.
होणार आज नाही पण होणार. तुम्ही पहा, व्यापारी तुम्हीच राहाल आणि देणार आम्हीच राहू.
अहो 100 नाही 1000 बोला, 1000.
हजार थाउजंडच
तुम्ही 100 बोलताय. किती गॅरंटी?
बोल ना.
ए जाय.
हा
हो 751 रुपये जा.
माल कसं आहे? माल कसं आहे? बोला.
माल एकदम सुपर आहे.
तुम्ही शेतकरी का व्यापारी?
हा, शेतकरी.
निघेल का?
सगळा सगळा.
काय लावायचं?
मी काय सांगतो तुम्हाला?
801 रुपये.
नाही.
21 रुपये लाव, 21 रुपये. किती? 721. तू 800 तर मग 821 सांगाल का मी तुला? का सांगतो 21 रुपये लावतो पाहिजे, जायचं असं खाली करून दे.
डेडेंगे.
721.
हा, 721.
आणि आपले 700 पक्के.
खाली करायचा रेट आला. ए, पावतीचा रेट राहिला ध्यानात ठेव.
आपले 700 पक्के. आपले पावतीचं नाही,
ए संतोष भाऊ, इधर
लोक पावती देत नाही
आपला
आना भाई,
तुला, पावती
पेमेंटचा रेट आहे.
117 झाली है.
देत नाही. आमच्या पुढच्या वर्षी पैसे दे. हा?
हा, हे एक्सपोर्ट वाले, हे एक्सपोर्ट वाले.
आमच्या पुढच्या वर्षी पैसे.
721 रुपयेपर्यंत मागितलं आहे.
हॅलो.
शेलूपुरी अरे मान ना.
कधी?
हो, अरे मान.
अरे.
मागितलं का नाही अजून?
हा, मागितलं नाही, पण 800 चालू मागू राहिले ते.
मागितलं का नाही?
मग इकडे 800 मागितलं.
800 कोण मागू राहिले? 800 मार्केट.
ठीक आहे, 800ची अपेक्षा आहे आपली.
हो, 800 नाही, 800चा वर जाईल.
ओके, ठीक.
730 रुपये लागेल भाऊ. जायचं असेल तर पा, पलटी कॅरेटमध्ये जायचं असेल पा, 730.
फायनल 751.
751 रुपये. ठीक.
त्यांना मग तिकडे जाऊन तोच कार्यक्रम होतो. तुम्ही जा, तुम्ही जा.
मागू राहिलो याच्याकडे कावाची मी.
पाचशे जा, काय लावायचं दोघांचा बोलो.
दोन्हीचं बोला ना भाव, दोन्ही होतील ना, दोन्ही वकलाचे भाव होतील.
बोलो. हा, 700, 700 रुपये लावा.
जा, निघा लवकर.
हा,
701 रुपयाला.
10 आहे ना?
एसकेचा माहिती ना गाळा?
500 लावून 700 लावू तू.
4 नंबर गल्ली खालतून.
500 700.
मग काय देऊ?
पीसीचा गाळा. हा, तोच गाळा. जा. जा आता, निघा आता, नका उभे राहू.
काय देऊ मग? बोला शेठ, काय लावू?
अहो, मग बरोबर मागितलं ना.
म्हणजे गदा गोड आहे का? 700 केला पाहिजे का?
सगळ्यांनी सगळ्यांनी सारखं विचार.
हां,
तुम्हाला एवढा एक
तीन मग.
काय केलं लावून तुम्हाला फायनल बोला.
त्यांनी 10 सुद्धा वाढवून नाही देणार, त्यांना विचारून घ्या. मी तरी वाढून दिलं तुम्हाला, त्यांना विचारा मला 711.
हां, काय केलं? एकच फायनल बोला, काय केलं तू बोला.
हो, 11 रुपये लावताय का? 711 रुपये, 711 रुपये.
मी काय म्हणतो ओ शेठ, शेठ, काय केलं तुम्हाला किती फायनल बोला.
701 रुपये डायरेक्ट पलटीन रोखून
ए घे 751, चल बस, 751 घे.
कमी नाही करायची.
ए जा रे बट, जा, 751 रुपये पलटी करा. लाट नाही याचं, याचं काय लावू मग?
लाटमध्ये किती झालाय? तुझी इच्छा असेल तर.
हे ला, हे चला, 21 लावायचं.
कुठला माल आहे काका?
बडा ना.
रायपूर बडा. काय हो मागितलं आज?
जा तुम्ही याच्यातच खाली करायचंय, खाली करायचं रेट राहील हा. तुम्हाला काय पाहिजे वर?
711.
हा, तुम्ही जा, तुम्ही जा, जा.
अरे मान.
हा, मग मित्र.
वक्कल किती आहे? एकच वक्कल. काय लावायचं?
लाईच
काय बोला ना, मोकळं बोला, मोकळं.
काय लावू बोल ना.
मंडी या बाई, पुरी मंडीचे.
तुम्ही बोला ना. काय सांगायचं तुम्ही सांगा ना. एक शिकारा पूर्ण सांगायचं तर पूर्ण सांगा.
जाय ना हे पळे. हा, आता बरोबर बोललो. 650.
700 रुपये लावू का?
मग
700, 700 रुपये पलटी.
701 रुपये लावा आपला, त्याचा 700 आपण एक वाढवू.
तू पोती दे, पोती दे, त्यानंतर करतो.
हो, 21 लावू का?
तुझी इच्छा असेल तर.
31, 31.
तू 800 पोती घेऊन जायची.
हो, पावत्या घ्यायला हो.
चालू आहे ना, याला काय
800चेच घ्यायचे तर 800चे देतो.
पावती 800ची द्यायला तयार आहे बरं का, पण पक्की घे.
लागते राहू दे.
पावत्या घेऊन जा, पावत्याला काही विषय नाही, पण बोलायचं.
हे आपले पक्के बोललो होते ना.
हा,
देतो लिहून 800. पावतीची गरज नाही, मी बसून जाईल वाटलं, काय अडचण नाही. त्यांनी फक्त सांगावा, त्यांनी फक्त मुंडकी अशी करावा, लगेच जाऊ आम्ही.
आम्ही कॅरेटच घेऊन जाऊ गाडीवर.
जायचंय, जाऊ दे ना. लावायचंय का?
काय करत बोल कर चालतो पुरे. पुन्हा डायलेक्ट जो वाढवल तो उडवल.
माल कुठला आहे आपला?
पातर शंभर.
व्हरायटी आर्यमान.
अरे माने.
गुंडाळून गुंडाळून खिशात ठेवू.
11 बघून घे. 750 करून दिला तुला, त्याला देऊन टाक, नाही तर जाऊ दे.
711.
इच्छा असेल तर जा,
मी काय बोलला, खिशात ठेवू. कोणी 750 800 दिला त्याला बिंदास देऊन टाक. त्यासाठी आम्हाला काही अडचण नाही त्याच्याबद्दल.
तुझी इच्छा असेल तर जाय.
ज्याची माझ मोडत असेल ते देईल. तू खिशात जायला.